हा
मी देवीच्या पूजेला चाललेली नाही.
मग कुठं चालली?
आले तुमच्या प्राणासाठी आले
प्राणासाठी.
माझा राग
अंगे नका माझा राग करो नका.
माझा राग करो नका, माझा राग करो नका.
अरे बापरे, याला म्हणते जळत घर भाडे नसलेली कुठाने.
माझं डोक्याच्यात व्हिडिओ नाही बघायचा आमचा.
हा म्हणता रात्री निघून जाईल, सकाळच्या बारी सारा गाव जागा होईल आणि मला मारल्याशी सोडायचे नाही. रत्नावती,
मारवाड्याचं थरथर कापत
अरे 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 अरे, काल मी माड्यावर उभा होतो, तू उभी होती आणि पतंग सोडला होता.
बघू ते डुकरा डुकार पडायला, डुकार पडायला बघू.
त्यावेळेस मला असं वाटलं तुझी आणि माझी भेट कधी होईल, पण ती संधी आता चालून आली. पण आता तू यायचीस.
त्या अंबाबाईने आणखी संधी.
हा, लोकांचं खायचे सगळं. पण घोटाळा काय झाला माहितीये का? तू यायच्या टायमाला आपल्या तपकातले पानं संपले.
अयो
आपला तर पानाची अत्यंत गरज आहे. तू आता इथं बसून राहा, मी शहर मध्ये जातो, तांबोळ्याच्या घरी पानं घेऊन येतो. तवर तू इथंच तर पडली.
पानाचं निमित्त गेलं रे. आणि तो मारवाड्याचा मुलगा घराच्या बाहेर पडला. शहरमध्ये मराठ्याचा मुलगा हिरामन भौरी, त्याला गाव दादा म्हणते का. आणि गेला भाऊल्याच्या वाड्याला रे. रामाडी पैसे
राम.
आणि हाकाच्या भाऊ येणार
मारे
असं
वा, डीपी एखादी लागली का?
माधू वर बघ. बघ ना.
इकडं हे बोलत आहेत हिरामन भौरी आणि मोती,
हा
पाठीमाग काय घडत करणी शंकराची. पहिलं लोक चोरा चिलटामुळं हत्यारबंदी राहायचे, हत्यारी घेऊन झोपायचे.
हा
मारवाड्याच्या मुलानं उशीमध्ये तलवार घातल्याने
बा
याला यायला वेळ लागला म्हणून ह्या बाईने सहज अंग टाकली त्या पलंगावर आणि उशीवर मान दिली. झोप लागल्यावर प्रत्येक माणसाचं शरीर ढिलं पडत असत.
हा
मानाचा दबाव लागला उशीला आणि तलवारीनं उशी कातरली. शंकराचं वाक्य खोटं व्हायचं नाही. पान बाहेर निघालं त्या बाईचे शिरधड झाले. झालं रक्तात दारुळ झाला दारुळा. ताण मुलक तुटलो, चेंडू आणि शिर उडतो. मारवाड्याचं पोरग तिकून आलं पाथायचं. काय करावं काय केलं सुधराना कोणा माघारी पडू रे. अरे काय झालं तुला, काय झालं?
हाताला बेकारी झाली. बोलता बोलता रस्त्यावर खून झाला.
तत्व केला मग कसं काय झालं?
मी केला मुंगी तरी मारीन कमी म्हणत केला काही बोलतो आपला कापा कापा तिच्या मारणार ती मी.
मग तिच्या मरणाने मेली असली तर काही काळजी करू नको.
आता काय काळजी करू नको, सरळ जाळ घालायच्या मागे.
मी कशा करताय पोटच देईन पण पाठीवरलं द्यायचो नाही.
तू काय करशील आता? हम्म तू म्हणला होता तस.
चल माझ्या बरोबर.
चला
म्हणून त्या हिरामन भवऱ्याने मोतीच्या हाताला धरून त्या मोतीच्या वाड्यामध्ये आणलं.
बा
मारवाड्याची धनाची पेटी खाली केली आणि त्या बाईच्या पिरीत उच्चारलं, दडपून चोपून त्या पेटीमध्ये बसिवलं.
हा
त्याला गोदरीचं कुलूप ठोकलं. हिरामन भौरीमध्ये पहाडासारखा होता. ही पेटी डोक्यावर घेतली. मारवाड्याच्या मुलाच्या हाताला धरून कशा रात्रीच्या समायला दोन्ही निघून झाले.
निघून चालो हरी रामारी, निघून चालो हरी रामारी,
वाट मार्गाला
वाट बाजूला हरी
वाट मार
वाट मार्गाला हिराबाई
पदम तळ्यावर
पदम तळ्यावर हिराबाई
पदम तळ्यावरी
पदम तळ्यावर हिराबाई.
नारायण रामाय पुढे नारायण राम रे मारवाड्याचा मुरळा तळ्याच्या काठावर बसिवलो. त्या मग भावऱ्यानं पेटी डोकावर घेतली, अंगातले कपडे झोपून दिले. तर पाणी वारी पाणी वारी मध्यभागी गेला. बुडी भावऱ्या पाण्याच्या बाहेर आला. सांगितलं मोती काय घाबरायचं नाही.
आता नाही घाबरायचं.
आणि त्या मारवाड्याच्या पोराच्या हाताला धरलं, गेले भावऱ्याच्या वाड्याला, गेले भावऱ्याच्या वाड्याला,
गेले भवऱ्याच्या वाड्याला वराबाई,
भावऱ्याच्या वाड्याला गेले भावऱ्याच्या वाड्याला.
भवऱ्याच्या वाड्याला हुराबाई, भवऱ्याच्या वाड्याला गेले, भवऱ्याच्या वाड्याला गेले, भवऱ्याच्या वाड्याला वराबाई.
शेजारची बाई उठली होती पिशेनीला. कोण आहे का का उठली इतक्या रात्री?
मीच आहे महाराज, पिसे मी लुटले होते.
तुला माहिती का आम्ही काय काम केलं ते?
आता मला काय माहितीये तुम्ही काय
टंगड म्हणीन तू
अगं
या जागेवरली हल्ली नाही पाहिजे.
म्हणजे
गाव दादा होता. ती बाई याच्या पायावर उभी राहिली. मारवाड्याच्या पोराला आपल्या पोटाशी धरून झोपा लागून गेल्या. त्यांना रात्र बसून राहत नाही. हा हा म्हणता सूर्यनारायण. रविवार दिवस आहे, रविवारी सुट्टी असते सरकारी कामाला. राजाने सांगितलं राग आले आपल्या बरोबर. आता
आम्हाला सुट्टी आहे का?
बारा जण होते ती सोडून दिले राजाने.
चला.
खाणारे पिणारे लोक होती. आता कसा धिंगाणा चालू आहे गावगाव,
ना नाही आज नाही व्हायचं आहे.
काही सुधरून येत नाही. पाहुणे
यांना काय घेऊन पाहुणे टेन्शन जे आहे का हसायला ते सर्व बाबतीत.
आता कुत्रे खाले भेटे.
मग अशा वेळेला सांगितलं महाराज, बारा जणी बारे जाळी उचलली पद्म तळ्यावर गेले. त्या बारा जण जाळे टाकते, पण मासा काय जाळ्या आज म्हणजे दिवस कसा उगाव, सगळी गरमी कोणाची आहे?
यायला. हा, महादेवाची.
कटाळून गेले. जुनं जाळं काढा म्हणले, त्याला कावटावानी मनी होता, त्याला म्हणजे पेप जाळं आणि भूताला आकडा. ते झाडं टाकल्याबरोबर जमिनीवर घासत गेलं. कावड्या पेटीला आणि वडीत येतो. कोणी म्हणतो ममाईचा मासा आणि कोणी म्हणतो
मोठा मासा लागला. हा.
आपल्या अशी औषधी लोक कापून पेटी आली बाहेर. गाड्या हो चोरांनी जागा धोका.
हा. हा.
बारा जणांच्या.